नमस्कार मित्रांनो मित्रांनो मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षात येणारी सफला एकादशी यावर्षी सोमवार पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी होत आहे. एकादशीची तिथीची सुरुवात रविवारी चौदा डिसेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी होत असून तिचा समारोप सोमवारी पंधरा डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटांनी होत आहे. चला तर मग सफला एकादशीची पौराणिक कथा श्रवण करूया. महिष्मत नगरीचा राजा महिष्मत याचा लुंपक नावाचा एक पुत्र होता. हा राजपुत्र अत्यंत व्यभिचारी व दुराचारी होता. राज्यात एखादी सुंदर स्त्री त्याच्या नजरेस पडली की तो तिला बळजबरीने राजमहालातील रंगमहालात नेई. अशा प्रकारे त्याने अनेक स्त्रियांची आबरू लुटली. एके दिवशी तो फिरत असताना पानवठ्यावर त्याला एक अत्यंत सुंदर तरुणी दिसली. लुंपकाची कामवासना जागृत झाली आणि त्याने त्या स्त्रीला बळजबरीने घोड्यावर बसवून रंगमहालात नेले. रंगमहालात तो तिच्या जवळ गेला आणि तिच्या हाताला स्पर्श केला. त्याच क्षणी लुंपक जमिनीवर कोसळला. त्याच्या संपूर्ण शरीरात असह्य दाह सुरू झाला. अत्यंत वेदनेत तो त्या तरुणीला म्हणाला, हे देवी, तू कोण आहेस? ती तरुणी मंद हास्य करत म्हणाली, उन्मत्त माणसा, मला एकादशी देवी म्हणतात. तुला प्रायश्चित्त देण्यासाठीच मी इथे आले होते. याच रंगमहालात तू शेकडो स्त्रियांची आबरू लुटली आहेस. त्या पापाची फळे तुला भोगावीच लागतील. असे म्हणून ती तरुणी अदृश्य झाली. लुंपकाच्या शरीरातील दाह वाढतच गेला. राजा महिष्मताने अनेक वैद्य व धन्वंतरी बोलवले, पण काहीही उपयोग झाला नाही. एक दिवस कृपानंद स्वामी दरबारात आले. त्यांनी आपल्या योग सामर्थ्याने सर्व सत्य जाणले आणि राजाला सांगितले, राजन, लुंपकाने घोर पाप केले आहे. मात्र मार्गशीर्ष कृष्ण पक्षातील एकादशीचे विधिपूर्वक व्रत केल्यास त्याचा दाह शमू शकतो. राजा महिष्मत व सर्व प्रजेने श्रद्धेने सफला एकादशीचे व्रत केले. व्रताच्या प्रभावाने लुंपकाच्या शरीराचा दाह थांबला आणि त्याचे शरीर पूर्ववत झाले. म्हणूनच जीवनात कोणत्याही कार्यात सफलता हवी असेल तर नियमपूर्वक सफला एकादशीचे व्रत अवश्य करावे. या संदर्भात संत शांतिब्रह्म एकनाथ महाराज आपल्याला अभंगात अत्यंत सुंदर मार्गदर्शन करतात. नाथ महाराज सांगतात की परस्त्रीकडे वासनेने पाहू नये, मर्यादित राहावे, अशक्ती टाळावी आणि शुद्ध परमार्थाचे मार्ग स्वीकारावा. या पवित्र एकादशीला भगवान विष्णूचे स्मरण, संध्याकाळी भजन कीर्तन आणि दुसऱ्या दिवशी विधिपूर्वक पारणे करावे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.